मंडळी, परभणीमधील आंबेडकरी चळवळीतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जेलमधील संशयास्पद मृत्यू प्रकरणी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून आंबेडकरी अनुयायी यांच्यासह प्रकाश आंबेडकर व महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काल सकाळी सोमनाथ सूर्यवंशींना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना रुग्णालयामध्ये नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. पण पोलीस यंत्रणा काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते असा आरोप आंबेडकरी चळवळीतील नेते कार्यकर्त्यांनी केला आहे. आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत अशी माहिती आंबेडकरी चळवळीचे समर्थक राहुल एस एम प्रधान यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टद्वारे दिली आहे. नेमकं काय आणि कसं घडलं, महाराष्ट्र बंदची हाक का देण्यात आली, जितेंद्र आव्हाड, प्रकाश आंबेडकर, अंबादास दानवे यांनी काय शंका उपस्थित केल्यात, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीपासून जाणून घ्यायचं म्हटलं तर परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तिथे संविधानाची घटनेची प्रत ठेवण्यात आली होती. गेल्या आठवड्यात मंगळवारी संध्याकाळी एका इसमाने या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. ही घटना समोर येताच शहरातील आंबेडकरी अनुयायी संतापले आणि त्यांनी मंगळवारी संध्याकाळीच रेल्वे रोको तसेच रास्ता रोको केला. तर दुसऱ्या दिवशी बुधवारी आंबेडकर अनुयायी पुन्हा रस्त्यावर आले. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर होतं. पण त्यानंतर परभणीत जाळपोळ झाला, दगडफेकही करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी काय आंदोलकांना ताब्यात घेतलं होतं, त्यामध्येच सोमनाथ सूर्यवंशी यांचाही समावेश होता. चौदा तारखेला सोमनाथ यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. मात्र काल रविवार पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यावर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांनी केला. नांदेड परिक्षेत्राचे महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी माहिती देताना सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. सकाळी छातीत कळ येत असल्याचं त्यानं तुरुंग अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं. त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं, पण तिथं त्याचा मृत्यू झाला. पण पोलिसांनी केलेल्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप आंबेडकरी चळवळीतील नेते व समर्थकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम होणार असून त्या रिपोर्टची सर्वांनाच आता प्रतीक्षा आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांवर विविध आरोप केले जात असून आंबेडकरी अनुयायींच्या बैठकीत महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला असून परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मैदानात आज धरणे आंदोलन सुद्धा करण्यात येणार आहे असं कळत आहे. दरम्यान याबद्दल थेट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या संपर्कात असणारे आंबेडकरी चळवळीचे नेते राहुल एस एम प्रधान यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून काही गंभीर आरोप केलेत. त्यांनी सकाळी केलेल्या फेसबुक पोस्टनुसार सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्यावर आता पोस्टमॉर्टम करण्यास सुरुवात झाली असून सहा जणांची समितीकडून इन कॅमेरा पोस्टमॉर्टम केले जाणार आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचे आई, भाऊ आणि इतर नातेवाईक सकाळी सात वाजता छत्रपती संभाजीनगर येथे पोहोचले आहेत.
त्यांच्या कुटुंबियांना एवढा उशीर का झाला याबद्दल त्यांनी पुढे असं लिहिलं की सूर्यवंशी कुटुंबियांना पोलिसांना parbhani येथील रेस्ट हाऊस येथे मध्यरात्री एक वाजता चर्चेसाठी बोलावलं होतं. पोलिसांनी एक तास कुटुंबासोबत चर्चा केली, त्यांच्यावर प्रचंड दबाव टाकण्यात आला. शेवटी ते तिथून निघून सकाळी छत्रपती संभाजीनगरला पोहोचले. ही सगळी माहिती प्रधान यांना स्वतः प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांनी फोनवर दिली असं ते म्हणाले. प्रेमनाथ हे सोमनाथचे छोटे बंधू आहेत. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्यावर आज दुपारी parbhani येथेच अंत्यसंस्कार होणार आहेत. जय भीम अशी त्यांनी पोस्ट लिहिली आहे. तसंच त्यांच्या आधीच्या पोस्टमध्ये म्हणजेच काल रात्री जेव्हा त्यांचा सोमनाथ यांच्या कुटुंबियांशी संपर्क होत नव्हता तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. पोलीस पोस्टमॉर्टमसाठी मुद्दाम वेळ लावत आहेत, कारण वेळ गेल्यावर बॉडी डिकम्पोज होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मारहाणीचे पुरावेही नष्ट होऊ शकतात असं त्यांचं पोस्टमध्ये म्हणणं होतं. त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर आज सकाळी लवकर परभणीला रवाना झालेत आणि त्यांनी परिस्थिती समजावून घेतली आहे. ते म्हणाले, वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आहे. हे अत्यंत वेदनादायक आणि दुःखद आहे. सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्यानं पोस्टमॉर्टम तपासणी फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयातच केली जावी अशी विनंती आमचे वकील न्यायालयात करतील. तसंच पोस्टमॉर्टमचं चित्रीकरण करण्यात यावं, फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागांच्या देखरेखीखाली पोस्टमॉर्टम केलं जावं अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तसंच आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी व अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशा मागण्या प्रकाश आंबेडकरांनी सरकारकडे केल्या आहेत. दरम्यान सोमनाथ यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगरमधील शासकीय रुग्णालयात आणण्यात आला तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. तसंच सोमनाथ सूर्यवंशींचा मृतदेह परभणीवरून संभाजीनगरला कशासाठी आणला असा सवालही उपस्थित करण्यात येत आहे. सरकारला हा विषय चिघळवून आंबेडकरी चळवळ संघटना संपवायची असल्याचा आरोप आंबेडकरी संघटनेनं केला आहे. परभणीवरून नांदेड पंचावन्न किलोमीटर, अंबाजोगाई साठ किलोमीटर आहे आणि तिथं सर्व शवविच्छेदनाच्या सोयी असताना मृतदेह संभाजीनगरला अडीचशे किलोमीटर अंतरावर कशासाठी आणला? छत्रपती संभाजीनगर हे चळवळीचं केंद्र आहे आणि तिथंच मृतदेह आणून महाराष्ट्र पेटवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप काही कार्यकर्त्यांनी केला आहे. मात्र सरकारने या प्रकरणी लक्ष घातलंय आणि याची योग्य ती चौकशी होईल अशी भूमिका सरकारने घेतली आहे. आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, रवी सोनकांबळे, रणजित मकरंद, धम्मती परोडे, आशिष वाकोडे, आकाश लहाने आदी अनेक नेते जिल्हा रुग्णालयात तळ ठोकून होते. त्यांनी जमलेल्या जमावाला शांत राहण्याचं आवाहन केलंय. प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्याशी त्यांनी चर्चा केली. मयत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील फॉरेन्सिक प्रयोगशाळेत तपासणीसाठी न्यावा अशी मागणी हे नेते मंडळी करताना दिसत आहेत. दरम्यान परभणी शहरातील मुख्य बाजारपेठ काही अंशी खुली करण्यात आली असली तरी बहुतांश व्यापाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवणं पसंत केलं. सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क दिसत आहे. तणावाच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. संवेदनशील भागांमध्ये गस्त वाढवून कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. घटनेचा तपास सुरू असून युवकाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत चौकशी सुरू आहे. शहरातील वातावरण नियंत्रित ठेवण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासनानं सर्व नागरिकांना शांतता आणि संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाशी सहकार्य करावं असंही प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या कोठडीतील मृत्यूनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस व्यवस्थेने बळी घेतल्याचं आव्हाड यांनी असं म्हटलंय. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक स्वर पोस्ट लिहिली. त्यामध्ये आमदार आव्हाड म्हणाले की परभणी येथील आंबेडकरी आंदोलक असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस व्यवस्थेनं बळी घेतला. कायद्याचं शिक्षण घेणारा हा तरुण न्यायालयीन कोठडीत असताना मरण पावतो ही अजूनच गंभीर बाब आहे. तो मेला का त्याला मारण्यात आलं हे पोस्टमॉर्टम झाल्यावर समजेल, पण एक समाज म्हणून आपल्या समोर तोच प्रश्न पुन्हा पुन्हा उभा राहतो. असे अजून किती सोमनाथ आपला जीव गमावणार आहेत? सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणी आंबेडकरी व संविधानवादी जनतेनं महाराष्ट्र बंदची हाक दिल्यानंतर या महाराष्ट्र बंदला ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीही पाठिंबा दर्शवलाय. या प्रकरणात एस पी आणि जिल्हाधिकारी यांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणी दानवे यांनी केली आहे. या प्रकरणामुळे परभणीत वातावरण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल यावर भाष्य केलं. ते म्हणाले, एका मनोरुग्णाने संविधानाचा अपमान केला, त्याला अटक करण्यात आलेली आहे, पण त्याच्या कृत्यावर असंविधानिक पद्धतीने उद्रेक करणं योग्य नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मंजूर झाले नसते. हे सरकार संविधानाचा सर्वोच्च सन्मान करणारे आहे. आकसबुद्धीने कारवाई होणार नाही, पण जे दिसले त्यांना सोडणार नाही. कुठल्याही परिस्थितीत संविधानापेक्षा तसूभरही वेगळं काम आम्ही करणार नाही. राहुल प्रधान यांनी केलेल्या फेसबुक पोस्टनुसार प्राथमिक पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सूर्यवंशी यांच्या शरीरावर जखमा आढळून आल्याचा दावा करण्यात आला आहे, पण याबद्दल खात्रीशीर माहिती पोलिसांनी दिलेली नाही. यावर ते माध्यमांसमोर सविस्तर बोलणार आहेत असं आता सांगण्यात येत आहे. पण याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सोमनाथ सूर्यवंशी यांचं कोठडीतलं संशयास्पद मृत्यू प्रकरण फडणवीस सरकारला जड जाणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.